महाराष्ट्राचा विकासपुरुष हरपला, गोरगरीब सर्वसामान्य जनतेचा नेता हरपला. तर स्वर्गीय अजितदादा यांना हृदयाच्या तळापासून भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्रासोबत पुण्याचाही देखील खूप मोठा विकास दादांनी केलेला आहे. तर मित्रांनो, हे आहे सुंदर असं एअरपोर्ट पुणे. या ठिकाणी खूप गोरगरीब मुले मुली जॉब करतात व त्यांना या माध्यमातून नोकरीची संधी उपलब्ध दादांनी करून दिली. तसेच पुढे विमाननगर ह्या ठिकाणी खूप काही I T कंपन्यांची देखील डेव्हलपमेंट केली. त्यात त्यातूनही देखील महाराष्ट्रातील मुलामुलींना नोकऱ्यांच्या संध्या उपलब्ध झाल्या. तसेच अजून आपण पुढे आणखीन <clears throat> विकसित केलेले कामे व आपण त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे बघणार आहोत. तर मित्रांनो, हे आहे Vimannagar. Vimannagar Gigaspace I T park व फिनिक्स मॉलच्या बाजूचा एरिया. बघा मित्रांनो, काय सुंदर असं दुबईसारखं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, पुणे शहर जणू काय आता दुबईच बनू राहिलेली आहे. तर मित्रांनो, दादांच्या जाण्यानं आपल्या सर्वांचंच आणि अशा मोठ्या शहरांचंही देखील खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपण आता जाणार आहोत मगरपट्टा I T park या ठिकाणी. त्याही ठिकाणी दादांच्या संकल्पनेतून किंवा दादांच्या काही डेव्हलपमेंटमधून मगरपट्टा I T park या ठिकाणी खूप मोठा फायदा झालेला आहे. तर लाखो कंपन्या त्या ठिकाणी I T पार्कमध्ये आहे आणि लाखो मुले त्या ठिकाणी जॉब करतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे मगरपट्टा I T park या ठिकाणी. खूप सुंदर असा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर आपण आता पोचलेलो आहे मगरपट्टा I T park गेटवरती आणि आता आपण पुढे गेटमधून आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि खूप सुंदर असं वातावरण, सुंदर असे झाडं, गार्डन्स या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर अशा पद्धतीचं हे मगरपट्टा I T park हे दादांच्या संकल्पनेचाही एक मोठा भाग आहे. तर खूप सुंदर मोठं भव्य असं हे पुण्यातील मगरपट्टा I T park आता सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीने हा सुरुवातीचा सुंदर असा एरिया आणि आता ह्या उंच निळ्या बिल्डिंगा ह्या I T कंपन्या आहेत. तर मित्रांनो, ह्या कंपन्या विदेशातील असून या ठिकाणी खूप वेगवेगळे हजारो प्रोजेक्ट, लाखो प्रोजेक्ट या ठिकाणी चालतात आणि त्यावरती आपल्या महाराष्ट्रातील व महाराष्ट्राच्या बाहेरील खूप मजूर, एम्प्लॉय काम करतात आणि त्यांना चांगल्या पद्धतीचा असा सॅलरी देखील भेटते. तर अशा पद्धतीचं सुंदर वातावरण बघून असं वाटतं की आपण काय दुबईलाही देखील कमी नाहीत, असं या ठिकाणी बघून असं वाटतं. तर मित्रांनो, नक्कीच मगरपट्टा I T park आपण देखील बघण्यासाठी या ठिकाणी या आणि काही गोरगरीब मुलं मुली असतील त्यांनाही सांगा की या ठिकाणी भरपूर नोकरीची संधी उपलब्ध असते. ते आपल्या गावाकडील मुलामुलींना माहीत नाही आणि हे असं खूप स्ट्रॉंग वातावरण बघून गावाकडले मुले मुली ह्या ठिकाणी येण्यास घाबरतात. तर माझाही देखील सुरुवातीला मी देखील अशा उंच काचेच्या बिल्डिंगा बघून मीही इंटरव्ह्यू देण्यासाठी खूप घाबरायचो, पण मी ट्राय केला आणि सुरुवातीला मी <clears throat> इंटरव्ह्यूमध्ये फेल झालेलो आणि नंतर ट्राय केल्यावरती सगळ्याच गोष्टी शक्य होतात. तर मी पुन्हा इंटरव्ह्यूची तयारी करून या ठिकाणी डब्ल्यू एन एस कंपनीमध्ये सिलेक्ट झालो होतो आणि त्या ठिकाणी दोन वर्ष मी नोकरी केलेली. डब्ल्यू एन एस कंपनी ही सुरुवातीला फर्स्ट टावरमध्ये आहे आणि मी दोन वर्ष या ठिकाणी नोकरी केली आणि त्यानंतर मी दुसरीकडे सर्च केला जॉब. तो विमाननगर गिगास्पेस I T park त्या ठिकाणी आहे. आता मी सध्या तिथे काम करत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या I T कंपन्या ह्या आपल्या पुण्यामध्ये आता भरपूर झालेल्या आहेत. तर जॉब मुलांना सहजासहजी भेटू शकतो. थोडंफार आपलं इंग्लिश कम्युनिकेशन थोडं डेव्हलप करून आपल्याला चांगल्या पद्धतीची नोकरी मिळू शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अशा मोठ्या थोर नेत्यांनी ही अशी कामं करून ठेवलेली आहेत.
तर त्याचा फायदा नक्की पुढच्या पिढीसाठी हा होणारच आहे. तर मित्रांनो, ह्या अशा थोर नेत्यांना आपला हृदयाच्या तळापासून साष्टांग दंडवत. मित्रांनो, असे महान व्यक्ती परत होणे नाही, कारण असे मोठे महान व्यक्ती होण्यासाठी खूप दिवस लागतात आणि त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या विचारांमधून अशा संकल्पना उभ्या राहतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे पूर्णपणे मी मगरपट्टा I T park तुम्हाला मी दाखवलेलं आहे. बघा किती सुंदर सीन आहे. तर मित्रांनो बघा, खूप सुंदर असा सीन पुढे या नारळांच्या झाडांचा आपल्याला दिसून आलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मगरपट्टा I T park हे पूर्णपणे मी दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता आपण जाणार आहोत हडपसरच्या उड्डाणपूल त्या ठिकाणी. तर खूप सुंदर असं हडपसरचा देखील उड्डाणपूल अशा पद्धतीने बनवलेला आहे. आणि या ठिकाणी या उड्डाणपुलामुळे वाहतुकीचा प्लॅन देखील चांगल्या पद्धतीने होतो. तर अशा पद्धतीने जिकडे पाहावा तिकडे या महापुरुषांचा, विकास पुरुषांचे भावपूर्ण श्रद्धांजलीचे फ्लॅग्स लागलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे खराडी I T park या ठिकाणी. खूप मोठं खराडी I T park आहे अशा पद्धतीने आणि ह्या ठिकाणी हजारो कंपन्या उपलब्ध आहेत. अशा पद्धतीचं हे सुंदर असं I T park Kharadi या ठिकाणचं. तर मित्रांनो, ह्या अशा कंपन्यांमुळे देशाचा, राज्याचा खूप मोठा फायदा देखील झालेला आहे आणि होत राहणार आहे. आणि त्यातून गोरगरीब लोकांच्या मुलां मुलां मुलामुलींसाठी देखील नोकऱ्या उपलब्ध होतात व त्यांना इतर ठिकाणी कुठे जावं लागत नाही. तर अशा पद्धतीने आपली ही पुण्याची डेव्हलपमेंट. आणि हा आहे फिनिक्स मॉलचा समोरचा भाग. खूप सुंदर असा फिनिक्स मॉल आहे.
अशा पद्धतीने ही सुंदर अशी विकास कामे पुण्यातील झालेली आहेत आणि त्यामुळे पुण्याचं स्वरूप हे दुबईसारखंच आता झालेलं आहे. हे आहे I T park Yerwada या ठिकाणचं. ही master card company, Bajaj Allianz या कंपन्या ह्या ह्या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर अशा पद्धतीने आपण आता जाणार आहोत येरवाड्यातून पुढे कॉमर्स झोन I T पार्कला. येरवाड्याच्या बाजूलाच commerce zone I T park हे खूप मोठं असं I T park आहे. आता आपण जाणार आहोत पुढे मुळा मुठा रिव्हरवरती. मुळा मुठा रिव्हर ही येरवाड्यातूनच शेजारूनच जाते आणि ह्या ठिकाणाहून देखील खूप सुंदर असा मेट्रोसाठी उड्डाणपूल तयार केलेला आहे आणि अशा पद्धतीने मेट्रो ही जात आहे. तर ह्या मेट्रोने पुण्याला देखील खूप मोठा फायदा केलेला आहे आणि मेट्रोमुळे लोकांची गैरसोय होत नाही. मेट्रोमुळे लोकांना कमी वेळेमध्ये लवकर त्यांच्या घरी आणि जॉबच्या ठिकाणी पोहोचता येते आणि लोकांचा रोजचा दळणवळणाचा भाग देखील मेट्रोमुळे सोपा झालेला आहे आणि मेट्रोमुळे पुणे शहराला एक खूप सुंदर असं स्वरूप आलेलं आहे. अशा पद्धतीने येरवडा ह्या ठिकाणाहून मेट्रो जातानाचा सुंदर असा सीन, खूप सुंदर असं वातावरण ह्या ठिकाणाहून आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर या सर्वच विकास कामांमध्ये दादांचा खूप मोठा वाटा आहे आणि ही सर्वच दादांचे विचार हे लोकांच्या मनामध्ये हे राहणारच आहे आणि ही कामे शेवटपर्यंत चंद्रसूर्य असेपर्यंत चमकतच राहणार आहे. तर पुन्हा एकदा स्वर्गीय अजितदादा यांना मनापासून भावपूर्ण आदरांजली.